नमस्कार मंडळी, मी आहे Samrudhi Thik. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला आमची शाळा दाखवते
नवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे सबस्क्राईब करा, लाईक करा.
घोडेपोईची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आंबेरी ब्रिज पण दाखवेन. ही आहे मराठी शाळा,
गाव पण दाखवा.
पहिली ते चौथीपर्यंत. इथे मी पहिली आणि चौथी शिकली. तेव्हा जुनी शाळा होती, हे नवीन बांधले आहेत. दुसरी तिसरी मुंबईला शिकले. जुनी शाळा आता इथे नाही आहे, सगळे नवीन आहेत ह्या शाळा.
जिल्हा प्राथमिक शाळा तू का सांगायचा.
ही बघा शाळा, अंगणवाडी. ही अशी आहे शाळा घोडेपोई, सागवे घोडेपोई. झाड आहेत, जांभीची झाड, काजू, काजूची झाडं लावली आहेत. शाळा ही बघा, ही अशी शाळा आहे. इथे शेती करतात, काटा म्हणतात आमच्या इथे. शेती करतात ते, जमिनी आहेत. ही बघा लाल बस, लाल परी, गावची लाल परी. ही बघा, इथे शेती करतात,
आता बोलतो आता बोलतो
मस्त आहे इथे अशी.
आता बोलतो नवीन रोड
हा बघा, हा रस्ता गेलाय, हा गेलाय सिंधुदुर्ग.
पुढे आणि आंबे
आंबेरी ब्रिज आहे तिकडे, ती त्या साईडला आंबेरी आहे. छान वाटतं असं कोकण. येवा कोकण आमचंच असा. बघा इथे पक्षाचा आवाज आहे. कोणत्या पक्षाचा आवाज आहे मला माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून मला सांगा, नक्की सांगा.
ते रायगड आहे, एका मुंबई आहे,
लक्झरी येते
मुंबई आहे.
गाव गावावरून मुंबईला जाणारी ही आहे.
ही आमची घोडेपोई
काय नाही
एकदम रस्त्याच्या बाजूलाच आहे गाव आमचं. इथे हा बस स्टॉप आहे घोडेपोईचा. इथे एस टी थांबते. आता आम्ही चाललो आहोत ब्रिज बघायला, आंबेरी ब्रिज.
सांगतात आमका मोबाईल गावची जर आठवण येता.
काय काय गावच्या पण त्याका माहिती आहे, त्याका दाखवू नको.
हे बसायला सीट ठेवली आहे. इथे बस स्टॉप आहे.
काका बसले आहेत.
इथे खाली जाण्यासाठी रस्ता आहे
नाही, लय घरात लय गरम होता, लय गरम होता. हे संध्याकाळचं
येता काय ब्रिजला?
गावामध्ये पण.
संध्याकाळ तो आहे.
हा बघा, हा चाललाय रस्ता आंबेरी ब्रिजला. आणि इथे वाडी आहे, आंब्याचं झाड आहे. हा
आंबे गोडे वाटली.
ही आमची वाडी घोडेपोईची, घोडेपोई वाडी. तिकडून स्टार्ट होणार, इथून स्टार्ट होणार. हा ब्रिज, हा रोड आहे, ब्रिजला जातो आता. गावाला पक्ष्यांचे आवाज छान असतात ऐकायला, छान वाटतं. हे करवंदाचं झाड आहे. करवंद आहेत पण ती कच्ची आहेत. ही बघा, ही बघा, डोंगरची काळी मैना असं म्हणतात तिला, पण पिकली नाहीत अजून, कच्ची आहेत. हा बोर्ड आहे देवगड विजयदुर्ग.
चोवीस किलोमीटर देवगड, विजयदुर्ग एकवीस
देवगड आहे चोवीस मिनिट, चोवीस किलोमीटर, विजयदुर्ग एकवीस किलोमीटर.
किलोमीटर.
हा बघा, हा ब्रिज इथे स्टार्ट झाला. हा बोर्ड आहे. छान वाटतं समुद्र, खाडी आहे, अरबी समुद्राचा वाटा, खाडी. छान वाटतं बघा. हा बघा किती खोल वाटतंय. असे चाकरमनी येतात आणि असे फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे शूट करतात गाडी थांबवून. हे बघा, त्या साईडला कातळी आहे. कातळी म्हणजे गाव आहे एक. हे आंबेरी आहे, आंबेरी गाव आहे. त्या त्या साईडला गोवे आहेत, गोवे. तेवढ्यात झूम करून दाखवते तुम्हाला. हे त्या बघा, एक होडी येते मासे मारी, ह्याच्यात मासे पकडतात. किती हलत हलत येते. ही बघा लाल परी येत आहे. आमची बाण घाटी, पहिली इथे घाटी होती, रस्ता ही अशी जायची इथे, मग ते थेट तिकडे गावात. अशी बाणघाटी होती. खूप छान वाटायचं ते पहिलं गाव, घाटी.
ह्या टायमात लोक जातात. अरे आमच्या आमच्या दोघांच्या
हा रायवळ आंबा आहे,
आणि हे हापूस म्हणजे काही पावडर मारतात म्हणून ते हे करून घेतात.
हा बघा
हापूसला ते नाही तर पहिले नाही तर आम्ही पिशवीवरून आणायचे.
रायवळ आंबा.
ते आता काय, आता काय दिसतं, आता आंबे नाही.
हे इथून आमचं गाव स्टार्ट होतं, घोडेपोई. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा,
आणि कमी करा.
कमेंट पण करा. छान असं गाव आहे, बघा तुम्ही. मया बसलो. हा राजू आहे.